मुलगा तिचा असला ना तरी आहे मात्र तो माझ्याच ताब्यात.
तेजस्विनी उर्फ सरकार नुसतं ताब्यात असून चालत नाही, माणसं मुठीत असावी लागतात. आता माझंच बघ, मी सखीला मुठीत ठेवण्यासाठी माझं एक प्यादं शोधून काढलंय. आता आमचा घर जावई ड्रायव्हर जरी असला तरी, बरं का, ड्रायव्हर जरी असला तरी त्याचा कंट्रोल या सरकारकडे.
असायलाच पाहिजे.
दिसतं तसं नसतं. काय यांना असं वाटतं की सगळे जे काय डाव आहेत यांनाच माहिती आहे, पण खरा लपण डाव हा काना खेळणार आहे. कसा ते लवकर कळेल.
हा.
बरं, कोणी कितीही डावपेच खेळो, हा, कोणी कितीही डावपेच खेळो, शेवटी ज्याचं आहे त्याला मिळताच. कितीही कंट्रोल करायचा प्रयत्न केला, ओरबडायचा प्रयत्न केला, वरच्याच्या दरबारात न्याय मिळतोच. माझी साथ गिरिजाला आहेच आणि आम्हा सगळ्यांना आमच्या नशिबाची आणि तुमची.
येस.